नमस्कार. आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारचे मार्केटचे भाजीपाल्याच्या अपडेट घेण्यासाठी आपण आहोत Nashik कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आता आपण आहोत किसान व्हेजिटेबल कंपनीमध्ये. वांग्याची स्पेशालिस्ट कंपनी आहे, इतर माल विकतात, पण Nashik मध्ये येणारा ऐंशी टक्के वांगे याच कंपनीत विकलं जातात. कंपनीचे संचालक प्रफुल्ल शेठ आपल्याला माहिती देतील आजच्या बाजारभावाबद्दल.
नमस्कार. पाऊस अं, मनासारखा पाऊस झाला, चांगला समाधानकारक पाऊस झाला. आपण ज्या पावसाची खूप आतुरतेने Nashikकर प्रतीक्षा करत होतो तो पाऊस झाला आणि शेतकऱ्यांची तो जो आपल्याकडे जो वांग्याचा परि वांग्याचा परिसर असतो तो पठारी भागातून आपल्याकडे वांगे येतात. नगर जिल्ह्यातले जे संगमनेर संगमनेरपासून राहुरी, श्रीरामपूर, गुहा, त्याची अं, बारा बारागाव, नांदूर, बेलापूर, केसापूर सगळे त्या साईडचे वांगे आपल्याकडे असतात. तर त्या साईडचे शेतकऱ्यांचे वांगे आज Nashik मार्केटला होते. समाधानकारक बाजार निघाले. साडेसातशे पासून साडेआठशे रुपये वांग्याची जाळी निघालेली आहे. गुजरातला वांग्याची मागणी वाढलेली आहे. गुजरातला ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला तिथले माल बऱ्यापैकी खराब झाले आणि गुजरातचे व्यापारी आज Nashik मार्केटमध्ये जास्त प्रमाणात दिसून आले.
ओके. आणि इतर भाजीपाल्याचं काय?
सगळ्या मालाची पोझिशन तशीच आहे. गुजरातला Nashik मार्केट गुजरातचं गुजरातचे व्यापारी ज्यावेळेस येतात त्यावेळेस Nashik मार्केटमध्ये खूप जास्त प्रभाव पडतो. गुजरातला ज्या ज्या भावात पाऊस झाला जास्त, अहमदाबाद, बडोदा, भरूच, अंकलेश्वर, नाडियाद, आनंद या ठिकाणी भाजीपाला जास्त प्रमाणात पिकला जातो. त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात पाऊस झाल्यानंतर तिथल्या मालाची नासाडी झाली आणि जेवढा पण आज Nashik मार्केटमध्ये माल आहे तर पंच्याहत्तर टक्के माल हा गुजरातला जाऊ राहिला. त्याच्यामुळे गुजरातच्याच भरोश्यावरती आज सगळ्या बाजारी टाईट झालेल्या आहे.
काय घेऊन जा ना त्या पाठवा लवकर, आम्हाला घरी जायचं.
सगळ्या मालाच्या बाजारी अपेक्षित टाईट झालेल्या आहे. हे दत्तभाऊ भंडारी आज व्यापारी आपले मार्केटचे.
बोला.
कशी काय परिस्थिती पुढे असेल?
परिस्थिती आज अं, साधारण तरी पावणे आठशे ते साडेआठशे रुपयापर्यंत वांगी खरेदी झाली.
पुढे कशी असेल अंदाजे?
पुढे काही सांगू शकत नाही अजून दोन चार दिवस.
ओके.
हो, पाऊस जर झाला तर बाजार अशी झाली.
एकंदरीत एवढा श्रावण महिना श्रावण महिना अं, इतिहास आहे का श्रावण महिन्यामध्ये बाजार पडतच नाही.
एकंदरीत बाजार हा पूर्ण म्हणजे बाजार बाजार तेजीत आहे.
गुजरातमध्ये पाऊस जास्त प्रमाणात होतो आणि जास्त प्रमाणात भाजीपाला गुजरातमध्ये खाल्ला जातो, तर बाजार कमीत कमी पंधरा ते वीस दिवस पडणार नाही अशी शाश्वती म्हणजे दिसतंय असं.
ठीक आहे मित्रांनो, बाकीच्याही भाजीपाल्याचे आपल्याला अपडेट घ्यायचं आहे, तर अ, जाऊया आपण त्या मार्केटमध्ये. मी तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काय भाव विकले हो माऊली वांगे?
हे वांगे इकले आठशे रुपये.
आठशे रुपये विकले. अरे वा. कुठले वांगे?
हे संगमनेर.
संगमनेरचे वांगे आहे का? आणि व्हरायटी?
व्हरायटी मॅग्ना.
मेघना. डेट एक नंबर लांब आहे हो. आणि हे वकल हायेस्ट विकलंय का सगळे सब?
नाही, याच्यापेक्षा पण साडेआठशे पर्यंत हायेस्ट निघाले.
आणि पंचगंगा काय विकलेत?
पंचगंगा सातशे ते आठशे पर्यंत निघाले.
सातशे ते आठशे, म्हणजे पंचगंगापेक्षा लाल वांग्याला जास्त मागणी वाढली.
जास्त होतं.
ओके, धन्यवाद. संगम नगर जिल्हा संगमनेर मधून येतात ते.
सा- सावरगाव तळ.
सावरगाव तळ. आणि ते हिवरगावचे पण वांगे असतात ना?
संगमनेर. हो, हिवरगाव आमचं. हिवरगाव.
शेजारीच गाव आहे. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
घेतलं घेतलं. मला काय ए दुधी, ए दुधी, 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 दुधी. काय भाव गेले म्हटले कारले? कारले काय काय भाव गेले असं?
चारशे पंच्याण्णव.
चारशे पंचावन्न. कमी गेले आज थोडे.
नाही नाही, एक पंच्याण्णव.
आज थोडे कमी झाले नागपंचमी. गेले आठशे का? काल पण होते का? काल काय
आठशे दहा वीस सातशे नव्वद.
कुठले आहे म्हटलं?
चासमळवाडी.
कुठले आहे काका?
शिंगवा.
शिंगव्याचे आहे का? काय भाव गेले वांगे?
आज वांग गेलं तीनशे एक्केचाळीस रुपये गेलं.
तीनशे एक्केचाळीस का? काल काय भाव होते?
काल गेलं तीनशे साठ रुपये.
मग आज थोडं थोडाफार फरक आहे आज.
आज आज थोडं कमी गेलं, सणामुळं कमी गेलं, पण पुढचं वकल चारशे सत्याहत्तर रुपये गेलं.
थोडं कमी गेले. हा का?
हा माल
माल तर चांगला आहे, माल क्वालिटी मालाचं काही नाही. शिंगव्याचा आहे ना?
हो,
निफाड.
प्रॉपर माल आहे.
हा का? आहे ते नागपंचमीमुळं थोडस
तीनशे गेले
चांगलं.
चांगली बाजार आहे. चारशे चारशे
बरं बरं. हा, माल कमी पडतो. मालच नाही आहे काय मग याच्यामध्ये? काय भाव गेले?
तीनशे सत्तर.
कुठले वांगे? कुठले?
आपले नाही पण गेले ते असं.
तीनशे सत्तर गेले. काय भाव गेले दादा भोपळा?
तीनशे दहा.
तीनशे
दहा.
कुठले?
नांदूर नाका.
नांदूर नाक्यावर. काय आणलं होतं?
काकडी आणली होती.
कुठले तुम्ही?
नाही तळेल.
नाही तळायचे. काय भाव गेली?
तीनशे साठ.
झाला ना निलाव?
हा, निघाला.
कुठला आहे? वावी पांगरी. काय भाव गेला? सातशे. काल पण होता काय?